आता पार्टी सुरू.
रेडी.
बोला आहे का?
मम्मी हरवली, माझी मम्मी हरवली, माझी मम्मी. जाऊ द्या, हरवू द्या. सो शॉपिंग करता करता मम्मी हरवली, काय माहीत कुठे गेली होती. आणि तिला शोधत शोधत आम्ही डायरेक्ट रूमवर पोहोचलो. आणि आता फोन आला दादासाठी मम्मी भेटली. असं आता ते दोघं करतील काय करतील. तर आम्ही आलो आहेत रूमवर, थोडा आराम करूया. मे बी आजच निघणार आहोत आम्ही, कारण की मम्मी बोलते की आजच निघूया, थांबायला नको. मला थांबायचं होतं, 2-3 ठिकाणचे व्हिडिओज बनवायचा होता, जे लास्ट टाईम पण बाकी राहिलं होतं. बट मम्मीची इच्छा नाही आहे. सो ठीक आहे, काय नाही, बघूयात काय होतं ते. सो आम्हाला रूम तर लेट भेटली, पण जी भेटली ती ठीक आहे. सगळे बाहेरच असं रिलॅक्स करूया. लास्ट टाईम पण तसंच झालेलं, रूम भेटली नव्हती लवकर. पण तेव्हा आम्ही असं विचार केलेला की 2 दिवस राहूयात म्हणून आम्ही ज्या रूम पाहिजे होती त्या रूमसाठी वेटिंग केली. पण त्यावेळेस फिक्स होतं, मम्मी बोलली की नाही राहायचं. हो, आराम वगैरे करून मस्त परत एकदा रेडी झालेलो आहोत. 7:30च्या गाडीने जाणार होतो, आता 4:45च्याच गाडीने जातोय. माझ्या मम्मीला लय घाई झाली तिच्या मम्मीच्या घरी जाण्याची. सो ठीक आहे, आता जाऊया, थोडंसं शॉपिंग वगैरे करूयात, फिरूयात, फोटो काढूयात आणि मग घरी जाऊया मामाच्या. फोटोशूट वगैरे झालं, जे तुम्ही फोटो बघितले असेल अगोदर. आलोय पटापट, कारण की लेट झालंय. ड्रेस पण चेंज नाही केला, फक्त खाली जीन्स घालून घेतलं. सो चलो, काय काय चालू आहे. सगळं मॅचिंग मॅचिंग झालंय मला, ब्लॅक ब्लॅक. मी बॅग याच्यात ठेवलं टेबल.
सो फायनली मामाच्या गावाला पोहोचलो, मूर्तिजापूरला. 2 मिनटं बसले, कारण की खूपच गर्दी होती गाडीमध्ये आणि कंटिन्यू उभं होतो. थोडी वेळ जागा भेटली होती, बट नंतर असं वाटलं मूर्तिजापूर येतं आणि आम्ही उठलो आणि मग गाडी परत थांबली. सो आता हे दोघं गेलेत पाणी प्यायला. बघा किती फुल डच भरली. मेमो होते ना, त्यामुळे जरा जास्तच गर्दी होती.
हे आले. तुमच्या भाऊजीनी आले.
आपल्या इकडे राम राम. या बॅगमध्ये फक्त फराळ भरलं पडलं, एवढी भारी काहीच नाही.
हे का?
दिवाळीचा फराळ. हे एक राहिली.
कशी आहेस?
एकदम चांगली. बरं.
हा.
दुखून राहिलं म्हणते.
पोट दुखू राहिलं होतं.
काय होतं, चालूच असते. माझा वाईट होता.
हा, तो सोबत घेतला का?
केला ना.
पिक केलं, पिक पिक नाही केलं, म्हणजे पिक पिक केलं.
ते बॅग घेऊन ये.
मस्त फ्रेश झाली. एक मिनिट, लाईट बंद करते. येस, फ्रेश वगैरे झालोय. सो आता शेगावरून कचोरी आणल्या आहेत आम्ही सगळ्यांसाठी, ज्या आता सर्वांना देऊयात. चलो, आजी जेवण बनवते आमच्या सगळ्यांसाठी. जावई आले आहेत आजींचे, आजीचे जावई, पोरगी आली आहे. काय ना, तू बनव, तू बनव आमच्यासाठी. काय बनवतेस ते. तिथं माझी मम्मी कचोरी वाटप करते.
आणि मी उभी आहे.
मी पण बसली आता. ते कचोरी खाऊन घेतले. त्यानंतर मी पूर्ण दिवसाचं सांगते, खूप काही सांगायचं मला, खूप काही अनुभव आले ते पण सगळं सांगायचं मला. शेगावचे पहिल्यांदा असे आलेले अनुभव. सो सांगते टाईम भेटला. आज तर फ्रेश झालं, नाश्ता पण करून झालं आहे, छान झालं शेगावचं दर्शन. आणि हो, सकाळी मी एक गोष्ट सांगायची विसरली. मला माहीत नाही तुम्ही व्हिडिओ फोटो बघितले असतील की नाही, मी टाकलं की नाही मला हे पण नाही माहीत, एडिट करेल तेव्हा समजेल. बट आज दर्शन पत्थराची आरती भेटली आम्हाला आणि त्यामध्ये आपले मुख्यमंत्री म्हणजे पूर्व मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेसुद्धा आमच्या समोरून असे गेले आणि मी काही शूटच करू शकले नाही. म्हणजे शूट केलं दादाने आणि व्हिडिओचं बटनच ऑन नाही केलं. मग काय, आता मी बघणार आहे एखाद्या प्रोफाईलवरून भेटले तर व्हिडिओ, नाही तर मग इथे बघा उद्धवसाहेब ठाकरे. आणि छान दर्शन झालं, लवकर दर्शन झालं, लवकर दर्शन झालं, लवकर लागलं म्हणून लवकर दर्शन झालं. यार हसवते मला इकडे बाजूला, म्हणून सगळं मी विसरते काय बोलायचं आहे म्हणून. त्यानंतर जेवण पण लवकर झालं. असं वाटलं लास्ट इयर ना आम्हाला 3-4 तास लागले ते दर्शन करायला, यावर्षी असं वाटलं आताही तेवढाच लागेल, पण आम्ही लवकर लागलो. बट सर्व लवकर लवकरच होऊन गेलं. 1 तास दर्शनाला, त्यानंतर अर्धा तास जेवायला वगैरे. आणि बरंच काही चेंज झालं आहे शेगावमध्ये. मी फक्त असं म्हणेल की फक्त तिथे जे गजानन महाराज आहेत ते जुने आहेत, बाकी सगळं बदललं आहे सगळं. जसे अगोदर सोया सेवा फॅन लाव ना मच्छर, जशा काय. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे व्हिडिओतून जर कोणी बघत असं माहीत नाही, माझे व्हिडिओ केवढ्या पण व्हायरल जात नाही, पण सांगायचं तात्पर्य एकच की जसं होतं तसं राहू द्या, चेंजेस करू नका जास्त. छान झालं. त्यानंतर रेल्वेमध्ये पण खूप गर्दी होती. आलो आहे आता काय, आता मस्त बसलो आहे ठिकाणी, मग गप्पा गोष्टी करूयात. अद्विक नाही आहे ॲज युजल, तो त्याच्या मामाच्या घरी गेला आहे, श्रवण त्याच्या मामाच्या घरी गेला, ही थांबली बिचारी. बोलते साक्षी दिदी येणार आहे म्हणून मी नाही जात. मागच्या वेळेस श्रवण थांबला होता, यावर्षी ही थांबली आणि तिचे क्लासेस पण चालू आहेत त्यामुळे पण थांबली ती. तर आता कुठे कुठे फिरणार आहोत, काय काय करणार आहोत. आता कॅमेरा चेंज दिसत असेल, बोलता बोलता माझं स्टोरेज फुल झालं. मॅडमला आल्या आल्या माझ्या मोबाईलमध्ये स्नॅपचॅट बघायचं असतं, गॅलरी बघायची असते, व्हॉट्सअप बघायची असते. तिला आधी बोलली मी सगळं बघून घे, त्यानंतर मला फोन दे. अजूनही तेच चालू आहे.
मी ते नव्हतं बघत, मी हे
व्हिडिओ बघत होती की झाला की नाही सेव्ह. आम्ही एवढे वेळ बोललो नाही ना, तिने ते सेव्ह झालं की नाही तर झालंय. त्यानंतर मेसेज आला स्टोरेज फुलचा. हो, माझी आजी एवढी मोठी आहे आता. ती जेव्हा शिकली असेल तेव्हा शिकली असेल, पण तिची हँडरायटिंग बघा. टीनाची असाइनमेंट ती लिहून देते. हे टीनाचे अक्षर आहे आणि हे आधीचं आता चालू झालं.
हे माझी हँडरायटिंग आहे. सरक आजी, सरक मागं.
हे आजीचे हँडरायटिंग आहे बघा. कोण बोलेल का ह्या आजीने ही असाइनमेंट लिहिली आहे म्हणून?
खाली बस.
मीच नवल करते, आजी असाइनमेंट पण लिहिते. माझे असाइनमेंट आणून दिले असते मी. होते ते 28, आम्हाला तर 28 28 लिहावं लागायचे. हे बघ, आजी अभ्यासाला बसली आहे बघा, टेबल बिबल घेऊन. आता पुढचं करणार आहे. किती बाकी आहे? याच्या पुढे बाकी आहे असाइनमेंट. आता ते आजी करणार आहे.
म्हटलं मी तिथे जमीन
आजी शिकली प्रगती झाली. मुलगी शिकली प्रगती नाही, आजी शिकली प्रगती झाली. एवढं झालं. आता बोलते आण लवकर. आजीने फटाफटा फटाफटा कामं केले. चष्मा तिचा. फटाफट कामं केले ना, आता बोलते आण, पुढचं करायचं बाकी ना, आण. आता आजी असाइनमेंट लिहिणार आहे बाबा. गुणाची ग माझी आजी. हे घे. ते नाही कागदाने मी माझे अक्षर दाखवते. मी एवढे चांगले ना, माझे गुजराती चांगले आहेत.
आजी, इथपर्यंत नाही, इथं लाल.
मी आजीला भजनं लिहून देते दरवेळेस आली की. ती भजनं म्हणायला जाते ना मग. भारी वाटतं असं गावाकडे आले की सगळे असे मस्त बसले. खाली मम्मी बसली आहे, तिकडे मामा, दादा ते सगळे मूवी बघतायत. तिकडे आम्ही अजून मामी नाही आल्या आहेत, मावशी नाही आहे, निशा नाही आहे, श्रवण नाही आहे आणि सगळ्यात मेन आमच्या घरचं सध्या तरी अद्विक, तो पण नाही. तो असला की असं कसं सर्वांना एंटरटेन करतो तो. ओ बापरे, टॅबमधून. मला वाटलं बुक वगैरे आहे मस्त, त्याच्यातून बघून टॅबमधून. आजी शिकतं का? शाळेत टाकू ऍडमिशन?
तिला झोपू दे.
शाळेत पहिली वर्गात की दहावीत? डायरेक्ट दहावीची परीक्षा. बापरे. टीना झोपण्याची तयारी करते. आज जास्त नाही आहे. आम्ही सगळे आलो ना, आम्हाला एवढे पूर्ण रूम कमी पडते. आज तर आम्ही पूर्ण रूम मध्ये, हा हा, आम्ही तिकडे दोघी झोपतो कोपऱ्यात.
सांगून दे साक्षी दीदीला.
भांडणं चालू आहे झोपण्यासाठी.
हा, ते स्पेशल अतिथी देवो भव.
ऐका ऐका.
अतिथी देवो.
थांब ना, अतिथी देवो भव. इथं अतिथी बसलाय आधार घेऊन.
अतिथी देवो भव.
मेहमान सोएंगे क्या कबड्डी खेलेंगे?
जो आपकी इच्छा, जो हमने हमारी ड्युटी कर ली.
तो एक फोटो मस्त आला तुमचा. आणि टीनू, माझा मोबाईल आण ग. तिथंच आहे फ्रीजवर.
किती कामं सांगते, अतिथी देवो भव.
अतिथी देवो भव. तो नाही, माझा दे फक्त. खालचा दे ना माझा. आजीचा स्नॅप.